नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Colour cube सोड सोडवण्याचे काही फायदे सांगणार आहे. आठ नऊ फायदे आहेत, तर जे मला आवडतात ते खरोखर याचा काय काय फायदा होतो, तर नक्की पहा व्हिडिओ. तर फायदे सांगता सांगता तुम्हाला हे सोडून दाखवण्याचा पण प्रयत्न करतो. तर याचे फायदे म्हणजे पहिला फायदा असा आहे की आपला I Q वाढतो, कारण हे सॉल्व करण्यासाठी खूप असे मेहनत घ्यावी लागते, खूप स्टेप ध्यानात ठेवावं लागते. किती हुशार माणूस असला तरी ते स्टेप जर आपल्या ध्यानात नसल्या तर तो नाही सॉल्व करू शकत. तर पहिला फायदा म्हणजे आपला I Q वाढतो. I Q म्हणजेच आपला बुद्ध्यांक, म्हणजे आपला विचार करण्याची क्षमता वाढते. आणि दुसरा फायदा असा आहे ते म्हणजे कॉन्सन्ट्रे कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे आपलं ध्यान वाढतं. एखाद्या गोष्टीवर आपण किती ध्यान देऊन एखादं काम करू शकतो, त्याची आपली ध्यान देण्याची क्षमता, कॉन्सन्ट्रेशन ते वाढतं. आणि तिसरा फायदा असा आहे ब्रेन एक्झरसाइज, म्हणजे आपल्या मेंदूचा व्यायाम. हे सॉल्व करताना आपल्याला खूप वेगवेगळ्या स्टेप कराव्या लागतात, त्याच्यामुळं मेंदूचा व्यायाम करण्यासाठी एक उत्तम असं साधन आहे. तर तो पण एक खूप महत्त्वाचा असा फायदा आहे. तर चौथा फायदा आहे वर्क स्पीड. तर हे असं बनवताना आपण जेव्हा आपल्याला येतं तेव्हा आपल्याला वाटतं खूप लवकरात लवकर व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं मग आपल्या दोन्ही हातांचं पण व्या बोटांचं स्पीड वाढतो आणि तो स्पीड आपण कोणत्या पण कामात उपयोगी पडतो तो स्पीड आपल्याला. तर पाचवा फायदा आहे ब्रेन स्पीड, म्हणजे आपल्या मेंदूचा स्पीड, म्हणजे म्हणजेच विचार करण्याची क्षमता. एखादं काम, एखादा निर्णय घ्यायचा असला तर आपण बरेच वेळ एखाद्या वेळेस विचार करतो, तर हे सोडवल्यानंतर किंवा हे कायम सोडीत असल्यानंतर आपला तो विचार घेणे, पटकन विचार करण्याची क्षमता वाढते, म्हणजेच आपल्या ब्रे मेंदूचा स्पीड वाढतो. आणि सहावा फायदा असा आहे ते म्हणजे मानसिक रोग गायब होतात. म्हणजे आपण समजा विचार करण्याची आपली क्षमता पण वाढते आणि त्याच्यामुळं जे बाकीचे काही मानसिक रोग असतात तर ते खरोखर गायब होतात. आणि त्याच्यानंतर सातवा फायदा आहे माइंड फ्रेश, म्हणजे आपलं जे मन आहे ते एकदम फ्रेश राहतं. आपल्याला कुठलाही म्हणजे असं विचार आल्यानंतर आता असं थकवा येतो किंवा असं डोकं दुखायला होतं, खूप टेन्शन येतं, तर ते तो तो फायदा आहे, माइंड फ्रेश राहतं, तसं काही टेन्शन वगैरे येत नाही. आणि त्यानंतर आठवा फायदा आहे ॲक्टिव्ह माइंड, म्हणजे कुठलीही गोष्ट करण्यासाठी आपण एकदम मन आपलं एकदम मोकळं असतं, एकदम ॲक्टिव्ह राहतो आपण.
आणि नवा फायदा आहे म्हणजे तो म्हणजे टाईमपास. खरं तर टाईमपास नाही म्हणता येणार, पण जर समजा आपल्याकडं एखादा वेळ असेल रिकामा, त्यावेळेस जर आपल्याला काही सुचलं नाही तर हे घेऊन आपण मस्तपैकी टाईमपास करू शकतो आणि त्याचे टाईमपासचे पण खूप असे फायदे होतात. तर पहा आता एक मिनिटात मी तुम्हाला बनवून दाखवतो. आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला माझ्या अनुभवातील काही ज्या चांगल्या गोष्टी आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये दाखवित राहील. आणि मला असं वाटतं की माझे जे आहेत फॉलोअर्स, सबस्क्रायबर, त्यांच्यासाठी जे माझा अनुभव आहे, माझा एक्सपिरियन्स आहे, ते सर्व गोष्टी आपल्या चॅनलवरती मी शेअर करीत राहील. आणि असं म्हणजे कोणाला कोणाला त्याचा काही फायदा होईल अशाच गोष्टी मी व्हिडिओमध्ये मधून मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ लाईक करा. तर पहा आता एक मिनटं मी तुम्हाला बनवून दाखवतो. तुम्हाला वाटेल त्याला येत आहे का नाही, का उगाच असं काही पण म्हणतो आहे फायद्यांबद्दल. तर पहा, मी पटकन असं सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, सॉल्व करताना मी तुमच्यासोबत बोलू नाही शकत, कारण त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन बिघडतं आणि स्टेप चुकू शकतात. त्याच्यामुळं मी थोडं सायलेंटमध्ये सोडित आहे. तर पहा, नक्की होईल.
हे पहा, झालेलं आहे. तर खूप खूप आभारी आहे तुमचा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि असंच माझे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला तुमच्या फायद्यासाठी आणि याचा माझा पण फायदा आहे की तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला पण काही फायद्याच्या गोष्टी माझ्या अनुभवातील मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ माध्यमातून मांडीत जाईल. तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye bye.